रिड्यूस, रियूज आणि रिसायकल असा पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत प्लास्टिकच्या विविध वस्तूंचा वापर करून नाशिकच्या इस्पॅलियर स्कूलच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या पर्केशन बँडनं शनिवारी जागतिक विक्रमाला गवसणी घातली. विशेष म्हणजे एकाच वेळी तब्बल 1250हून अधिक विद्यार्थी आणि 263हून अधिक शिक्षक आणि कर्मचारी यांनी या बँडचं सादरीकरण करत Asia Book of Record, India Book of रेकॉर्डमध्ये आपल्या विक्रमाची नोंद केली. प्रख्यात जेम्बेवादक पंडित उस्ताद तौफिक कुरेशी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा बहारदार कार्यक्रम झाला. विद्यार्थ्यांच्या नाविन्यपूर्ण कल्पनेतून साकार झालेल्या या प्लास्टिक बँडद्वारे संगीताबरोबरच सामाजिक बांधिलकीही जाणीव विद्यार्थ्यांना करून दिली. प्रत्येक गोष्टीत संगीत आहे, सूर आहे, कला आहे. ती निर्माण करण्याची, ओळखण्याची आणि त्याचा आनंद घेण्याची क्षमता ही निर्माण व्हायला हवी. विद्यार्थ्यांनी हीच कला प्लास्टिकच्या बँडद्वारे शोधत केलेल्या सर्जनशील नवनिर्मितीचं कौतुक पंडित उस्ताद तौफिक कुरेशी यांनी यावेळी केलं. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या या बँडला सर्व स्तरातून चांगली दाद मिळाल्यानंतर शनिवारी 24 फेब्रुवारीला शाळेतील विद्यार्थ्यांनी एकाच वेळेस या प्लास्टिक बँडचं सादरीकरण केलं. विद्यार्थ्यांच्या या अनोख्या विक्रमाची नोंद या प्रसंगी एशिया बुक ऑफ रेकॉर्डचे आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड यांनी घेतली. विद्यार्थ्यांनी पर्यावरणाची शपथ घेतली. कार्यक्रमाची सांगता छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोष करत झाली.
खूप छान वाटतंय. मला वाटतंय की या मुलांनी ज्या उत्साहाने हे केलेलं आहे ना, एक इतिहास रचला आहे यांनी. आज वर्ल्ड रेकॉर्ड एशिया आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये यांचं नाव दर्ज झालं आहे. आणि सचिनजी, thank you very much. नाही, मला तो खूप मला असं वाटतंय की आपण असंच करावं की हे जे सगळं वस्तू आहे आपण टाकून देतो प्लास्टिक, आपण रिसायकल रियूज करायचं. माझ्या पण एक बँड आहे मुंबई स्टॅम्प. आम्ही काय बाय नाही करत, we don't buy anything. जे काय लोक टाकतात ना ते आम्ही उचलून आपल्या घरी येतो, साफ करून ते वापरतो आणि त्याच्यानी बँड केलेलं आहे मुंबई स्टॅम्प. तर आज हे बघून मला खूप छान वाटलं. इनके साथ आज मैंने बैठ के बजाया तो मुझे मेरा बचपना याद आ गया. Thank you बच्चा लोग कि तुम लोगों ने मुझे मेरे बचपन में ले गए हो. Thank you very much. And
पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व कळावे, पर्यावरणाचे रक्षण करण्याची जबाबदारी सर्वांची आहे. नवीन पिढीला पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व कळावं तसंच आपल्या कृतीतून पर्यावरणाचे रक्षण व्हावे हा संदेश देण्यासाठी प्लास्टिकच्या विविध वस्तूंचा वापर करत हा सांगीतिक बँड तयार करण्यात आलाय. प्लास्टिकचा कमी वापर करा, पुनर्वापर तसेच पुनर्निर्मिती असा संदेश देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आला, असं यावेळी शिक्षण अभ्यासक सचिन जोशी यांनी सांगितलंय.
याचा मागचा उद्देश हा होता की पर्यावरणाचा एक सुंदर मेसेज आम्हाला द्यायचा होता की आपण कार्बन फुटप्रिंट कमी करू शकतो का. तर हा मेसेज देण्याचे वेगवेगळ्या पद्धती असतात. आम्ही म्युझिकच्या माध्यमातून हा मेसेज देतो आहोत की जे वेस्टेज आहे, म्हणजे प्लंबिंगचं मटेरियल होतं, त्याच्यानंतर कलरचे कॅन्स होते, बादल्या होत्या, याच्यातून एक रिदम, एक संगीत तयार केलं आणि या संगीतातून आपण जगाला एक मेसेज देतो आहोत की प्लास्टिक हे कमी करा, रिड्यूस करा, रिसायकल करा. ते जास्तीत जास्त कमी केल्यानंतर जे जाऊ शकत नाही त्याला आपण रिसायकल करू शकतो. असा हा मेसेज आम्ही इस्पॅलियर स्कूलने आज 1513 विद्यार्थ्यांनी दिलेला आहे.
प्रतिनिधी मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.